फक्त 2 साहित्यात मऊ, खमंग आणि तोंडात विरघळणारे शेंगदाण्याचे लाडू. हिवाळ्यासाठी परफेक्ट रेसिपी. एक लाडू खा आणि हिमोग्लोबिन वाढवा. तर या हिवाळ्यामध्ये फक्त 2 साहित्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे लाडू बनवा. माझी ही रेसिपी पूर्ण बघा आणि ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस भाजायचे आहेत, म्हणजे मंद आचेवरच भाजायचे आहेत. फास्ट गॅस करायचा नाही आहे, नाहीतर शेंगदाणे जळू शकतात आणि लाडूला कडवट चव येऊ शकते. त्यामुळं मंद मंद आचेवर छान खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि थोडंसं थंड झाल्यानंतर याला मी साली सगळंच वाटून घेणार आहे. तुम्हाला जर साल आवडत नसेल तर तुम्ही साल काढून टाका आणि नंतर वाटा, पण मी साल काढणार नाही, कारण सालीमध्ये पण भरपूर काही असतं शेंगदाण्यात. तर मी साल न काढता असेच वाटून घेणार आहे. बघू शकता असे एवढे बारीक वाटून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही एकदाच वाटू शकता एवढे सगळे शेंगदाणे, किंवा अशा प्रकारे 2 वेळेस वाटू शकता. आता इथे मी थोडे थोडे करून हे शेंगदाणे वाटून घेणार आहे. फक्त 2 साहित्यात खूप भारी रेसिपी आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे मी सर्व शेंगदाणे आता वाटून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याचे पुढची प्रोसेस बघायची आहे. तर 2 कप शेंगदाणे आणि 1 कप गूळ लागणार आहे. तर शेंगदाणे 250 ग्राम बोलू शकता तुम्ही. आता इथे एक पॅन ठेवलेला आहे मी आणि त्यामध्ये मी 1 चमच तूप घेतलेला आहे. तर आता आपल्याला 1 कप याच्यात गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ कुठलाही घेऊ शकता, पण त्याला असं बारीक करून घ्या किंवा तुमच्याकडं गूळ पावडर असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आता याच्यामध्ये ना गूळ टाकून घ्यायचा आहे. या तुपामध्ये गूळ टाकायचा ना, आपल्याला काही चाचणी वगैरे नाही करायची, फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे छान मेल्ट झाल्यानंतर लगेच आपल्याला जे वाटलेला शेंगदाण्याचा भुगा आहे ना, त्यामध्ये हे मेल्ट केलेला गूळ टाकून घ्यायचा आहे.
बघू शकता छान मेल्ट झालेला आहे. 2 ते 3 मिनिटातच मेल्ट होतो हा गूळ. तर इथे मेल्ट झालेला आहे. आता थोडा अजून 1-2 मिनिटासाठी याला मेल्ट करायचा आहे आणि लगेच आपल्याला त्या शेंगदाण्याच्या भुग्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लहानपणी ना माझी आई असेच लाडू बनवायची, त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला शेंगदाणा लाडू रेसिपी दाखवली आहे. हा लाडू एकदा केला ना तर हिवाळ्यात रोज कराल. तर आता इथे ना हे गूळ मेल्ट झालेला आहे आणि हा आपल्याला शेंगदाण्याच्या भुग्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर हे गूळ ना गरम असतं ना, तर या सावधगिरीने करा, नाहीतर हाताला जर चटका बसला तर खूप पोळतं याने. तर पहिले याला असं उंथण्यानेच मिक्स करा. तर थोडं थोडं उंथण्याने मिक्स करत सगळीकडे मिक्स करायचं आहे. आणि थोडंसं कोमट झालं ना, म्हणजे थोडंसं थंड झालं ना लगेच याचे लाडू करायला घ्यायचे. आणि जास्त थंड झाले तरी लाडू येणार नाहीत. मग तुम्हाला थोडं थोडं मिक्सरला असं फिरवून याचे लाडू बनवायला लागतील. तर थोडं गरम असताना त्याला लाडू बनवायला घ्यायचे आहेत. आता कोणाला हिमोग्लोबिन जर कमी असेल, म्हणजे अंगात जर रक्त कमी असेल तर अशा प्रकारे रोज एक लाडू खायला द्या, याने हिमोग्लोबिन वाढतं. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता मी इथे ह्याचे लाडू बनवायला घेणार आहे. थोडंसं हे गरमच आहे, अजून हात लावून बघितलं मी तर गरमच आहे. थोडंसं मी अजून थंड होऊ देणार आहे. आता थोडं थंड झालेलं आहे तर मी याचे लाडू बनवायला घेते. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर याच्यात तुम्ही काजू बदामाचे काप पण टाकू शकता किंवा थोडंसं सुकं खोबरं किसून टाकू शकता. पण ते सगळं न करता फक्त शेंगदाणा आणि गूळ याचेच लाडू छान लागतात. तर तुम्ही फक्त 2 साहित्यामध्ये एवढे भारी लाडू होतात आणि एवढे पौष्टिक. तर मी याचे तर लाडू बनवायला घेते. आता तुम्हाला लाडू कसे बनवायचे आहेत, मोठे छोटे, त्यानुसार तुम्ही करू शकता. आता इथे मी छोटेच बनवणार आहे, जास्त मोठे नाही बनवणार आहे. तर इथे मी असं छोटंसं मिश्रण घेतलं थोडंसं आणि याला असं हाताने लाडू बनवून घेते मी. तर अशाच प्रकारे मी आता सर्व लाडू बनवून घेणार आहे. बघू शकता लगेच लाडू वळला जातो. हे बघा किती छान झालेला आहे. तरी इथे आता मी सगळे लाडू असेच बनवून घेते. आता इथे ना मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि बघू शकता तेवढ्या मिश्रणामध्ये एवढे लाडू झालेत. 2 कप शेंगदाणे आणि एक कप गूळ असं प्रमाण तुम्ही घेऊ शकता आणि असे लाडू शेंगदाण्याचे बनवू शकता. आता इथे माझे लाडू बनवून झालेले आहेत. मी तुम्हाला एक दाखवते कसा झालेला आहे, तोडून दाखवते. बघू शकता किती लवकर तुटले जातो आणि एकदम नरम खुसखुशीत झालेला आहे. आपण शेंगदाणे जसे भाजतो ना तसे लाडू बनतात. तर शेंगदाणे मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता ही गुळ आणि शेंगदाणा लाडू रेसिपी बनवून रेडी झालेली आहे.